वाटेत थांबलेल्या पिकअपला टेम्पोची धडक, बारा तरुण भाविक गंभीर जखमी. सांगोला तालुक्यातील घटना. सांगोला श्री कोल्हापूर येथून भवानी ज्योत घेऊन येताना वाटेत थांबलेल्या पिकअपला भरधाव जाणाऱ्या आयशर टेम्पोनं पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात डिकसळ तालुका सांगोला येथील श्री लक्ष्मीदेवी नवरात्र उत्सव मंडळाचे बारा तरुण जखमी झाले असून एकाची प्रकृती गंभीर असल्यानं त्याच्यावरती सांगली येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना आज गुरुवारी पहाटे तीनच्या सुमारास विजापूर गुहागर मार्गावरील जांभूळवाडी पाटी, तालुका जत, जिल्हा सांगली येथे घडली आहे. जखमींवर जत येथील खाजगी व ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र अपघातानंतर तरुणांनी सकाळी सात वाजता पूर्वीच भवानी ज्योत गावात घेऊन दाखल झाले आहेत. डिकसळ येथील लक्ष्मी देवी नवरात्र उत्सव मंडळाचे सुमारे एकशे पन्नास तरुण भवानी ज्योत आणण्यासाठी बुधवारी चारचाकी दुचाकीवरून कोल्हापूर येथील श्री लक्ष्मी देवी मंदिरात गेले होते. गुरुवारी पहाटे तीनच्या सुमारास ज्योत घेऊन परत येताना पिकअप जांभूळवाडी पाटी या ठिकाणी थांबली होती. त्या दरम्यान नागजकडून विजापूरकडे जाणाऱ्या आयशर टेम्पोने पिकअपला पाठीमागून धडक दिल्यानं हा अपघात घडला. दरम्यान अपघात घडल्यानंतर सांगोला कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माजी सरपंच चंद्रकांत करांडे यांनी जखमींना तातडीनं उपचाराकरता दवाखान्यात नेऊन मदत केली आहे.